जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूनिया माता. खेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माता. त्रिगुण परब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवूया माता.
श्री स्वामी समर्थ. आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. आंतरिक समाधान. आज मला माझ्या एका विद्यार्थिनीने सहज प्रश्न विचारला, मॅडम गुरुकृपा म्हणजे काय आणि ती कशी झालेली ओळखायचं, म्हणजे गुरुकृपा कशी झालेली ओळखायचं कसं? आणि मग तिला वाटलं प्रश्न साधाच मॅडम आपण विचारलेला आहे.
आणि मग त्या प्रश्नाचं उत्तर माझ्या बौद्धिक कुवतीनुसार मी तिला दिलं. आणि ते थोडक्यात मी आता इथं तुम्हालाही सांगते. बघा, म्हणजे माझ्यापेक्षा जास्त बौद्धिक कुवत तर तुमची आहे आणि त्यामुळं मला जे वाटलं ते मी तिला उत्तर दिलं. आता आपण लहानाचे मोठे होतो, घरामध्ये आई वडील इतर मोठी मंडळी घरामध्ये असतात. अगदी लहानपणापासून आपण चांगलं घडण्यासाठी आपल्या घरातली सगळी मंडळी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे सांगत असतात, शिकवत असतात. अगदी देवाला नमस्कार करणं, देवाला प्रार्थना करणं, परवजा म्हणणं, संध्याकाळी दिवा लावल्यानंतर शुभंकरोती म्हणणं, बाहेरून आल्यानंतर हातपाय धुणं, हातपाय न धुता घरात फिरू नये किंवा इथून आपल्या वस्तू जागच्या जागेवर ठेवणं, इथपर्यंत आपल्या घरातली, आपण लहान असल्यामुळे आपल्या घरातली मंडळी, मोठी मंडळी ही आपल्याला सगळं सांगत असतात. आणि हे ऐकत ऐकतच आपण लहानाचे मोठे होतो. म्हणजे आपल्यावरती चांगले संस्कार व्हावे, आपण चांगलं घडावं, आपण मोठेपणी आदर्श घडावं, आदर्श नाही की नाही चांगलं नागरिक आपण म्हणून समाजामध्ये वावरावं, यासाठी आपल्या घरचे मंडळी, मोठी मंडळी प्रयत्न करत असतात. आणि यातूनच आपण हळूहळू हळूहळू हळू मोठे होत असतो. घरातल्यांचे हळूहळू समाजामध्ये आपण जातो, शेजापाजारी आजूबाजूच्या वातावरणाचे परिणाम आपल्या मनावरती, आपल्या जडणघडणीवरती, आपल्या जीवनशैलीवरती घडत असतात आणि मग आपण घडत असतो. आणि ते घडत असताना आपण रोजची नित्यकर्म ही आपण करतच असतो. समजा कोण ऑफिसला जात असेल, कोण घरी असेल, तर हे रोजची कामं करत करतच आपण मोठे होत असतो. मग त्याच्यामध्येच जर आपल्या घरी आजी आजोबा, आई वडील कोणी असतील, त्यांनी आपल्याला देवाची पूजा करायला सांगितलेलं असेल, देवाची पूजा करायला शिकवलेलं असेल, रोज जर आपण नित्यक्रम नित्यपूजा जर करत असेल तर आपण ते करत करतच आपली रोजची दिनचर्या पार पाडत असतो, रोजचं काम आपण करत असतो. आणि हे सगळं मनापासून भक्तिभावाने श्रद्धेनं आपण हे करत असतो. आणि हेच संस्कार हे आपल्या देहबोलीतून, आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या संस्कारातून पुढं ते दिसत असतात. एकंदरीतच काय, आपलं आयुष्य आपल्या विचारावरती, आणि आपल्यावरती घडलेले जे संस्कार आहेत या संस्कारावरून आपण एक मनुष्य, चांगलं मानव, चांगली व्यक्ती आहे नाही हे समाज ठरवत असतो. आणि त्यानुसारच आपण काही उपासना करत असेल, नामस्मरण करत असेल किंवा समाजामध्ये ज्या घडत असलेल्या गोष्टी आहेत त्या गोष्टी, चांगल्या गोष्टी कोणत्या, वाईट गोष्टी कोणत्या, ते ठरवतो आपल्या बुद्धीच्या कुवतीनुसार, आपल्या मतानुसार. आणि त्यातून चांगलं कोणतं घ्यायचं, वाईट कोणतं घ्यायचं, हे घेत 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 आपण आपला संसार, आपला प्रपंच आपण करत असतो, घडत असतो. त्यातून मग आपल्याला नोकरी लागणं किंवा आपलं घर, गाडी, बंगला, लग्न होणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी घडत असतात या गुरुकृपाच म्हणायची. अहो सगळं असतं आपल्याकडं, नोकरी असते, घर असतं, शिक्षण. एखाद्याकडे शिक्षण असलं तर त्याला नोकरी सहजासहजी मिळत नाही. एखाद्याकडे शिक्षण असतं, घर असतं, आई वडील असतात, पण त्याला समाधान मिळत नाही. ज्याला सगळंच असतं, पैसाही असतो, पण त्याला रात्रीची झोप येत नाही. या गोष्टी सहजासहजी सगळ्यालाच मिळतात असं नाही. आणि या गोष्टी म्हणजेच गुरुकृपा आहे. मिळालेला पैसा जो आहे त्याचा योग्य विनियोग कसा करायचा, मिळालेल्या नोकरीमध्ये पद प्रतिष्ठा कशी राखायची, कशी ठेवायची, हे आपल्या गुरुकृपेशिवाय कोणतीही गोष्ट शक्य नाही. आपण भरपूर काही लोक असं करतात की देवपूजा करायची, सगळं करायचं आणि ते करायचं, देवापुढं बसायचं, नामस्मरण करायचं, देवपूजा करायची, बाहेर आले की दुसऱ्याचं कोणाला काय, कोणाला काय म्हण, कोणाला काय म्हण, दुसऱ्याची वाईट बोलायचं, दुसऱ्याविषयी वाईट बोलणं किंवा चुगल्या करणं, अशा गोष्टी करत असतात. काय उपयोग आहे? ही माणसं आयुष्यभर एकटीच राहत असतात, त्यांना कोणत्याच गोष्टीचं समाधान त्याच्यामध्ये मिळत नाही. आणि मग असं असताना असं असताना ह्या याच्यातून समाधान मिळतं. आपण हळूहळू या ह्या गोष्टी सगळ्या ह्याच्यात स्थिर स्थावर झालेला असतो. हळूहळू काय आपण त्याच्या पुढची पायरी म्हणजे देवाचं नामस्मरण करावं, पूजापाठ करावे, ध्यानधारणा करावी, कथा, प्रवचन, पारायण, कीर्तन या गोष्टी ऐकतो आणि हळूहळू आयुष्यामध्ये आपण गुरूंच्या सानिध्यात जायला लागतो. आणि जोपर्यंत आपल्यावरती गुरुकृपा आहे तोपर्यंत सगळं आयुष्यामध्ये अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होत असतात. आणि गुरु आपण कसं त्यांच्या जवळ जायला बघतो, आपण त्यांना विसरत नाही, त्यामुळे ते सुद्धा भक्तांना विसरत नाही, ते सुद्धा आपल्याला विसरत नाही, ते नेहमी आपल्या बरोबरच असतात. आपण जसं त्यांच्या जवळ असतो तसं ते सुद्धा आपल्या जवळ असतात. ही भावना हळूहळू आपल्या मनामध्ये वाढायला लागते आणि न कळत मग सारखं देवाचं नामस्मरण घ्यावं, देवाचं नाव आपल्या तोंडात यावं, सारखं अशा या गोष्टी ज्या घडत असतात या गोष्टी गुरुकृपेशिवाय शक्य होत नाही. आणि मग आपली या अध्यात्मातली, या गुरु सानिध्यातली हळूच एक पायरी आपण वर चढतो. आणि हे सगळ्याला शक्य नाही. काही लोकांचं आयुष्य पूर्ण केलेलं असतं पण त्यांना या गोष्टी शक्य नाही, शक्य होत नाही. आपण फार भाग्यवान आहोत, कारण सद्गुरू अण्णा महाराजांच्या कृपेने कृपा दादा महाराजांच्या झाली आणि दादा महाराजांची कृपा आपल्यावरती झाली. आपल्याला या स्वामी सेवेच्या भक्ती मार्गामध्ये त्यांनी आपल्याला आणलेला आहे. आणि भक्तीचा प्रचार प्रसार जास्तीत जास्त लोक या भक्ती मार्गामध्ये आणणं, भक्तीचा प्रचार करणं, भक्तीचा प्रसार करणं आणि स्वामी सेवेमध्ये जास्तीत जास्त लोकांना या स्वामी सेवेचा लाभ मिळवून देणं किती मोठं काम सद्गुरू दादा महाराज करतायत बघा. आणि म्हणूनच या गोष्टी ज्या आपल्यासाठी आपण करतोयच की आपण घरामध्ये नामस्मरण करतोय हे करतोय, पण आपल्याला या ठिकाणी येऊन सामुदायिक जप करणं, सामुदायिक पारायण करणं, सामुदायिक एकत्र येऊन स्वामी सेवा करणं, यामधून आपल्याला जे समाधान मिळतं, यामधून आपल्याला जे सुख मिळतं, मानसिक सुख जे मिळतं, हे आपण एकटा असल्यानंतर मिळतं, पण थोड्याफार प्रमाणामध्ये स्वामी सेवेमध्ये सामुदायिकपणे केल्यानंतर जे मिळतं ते एकटा असताना केल्यानंतर एवढं मिळत नाही. आणि म्हणूनच सद्गुरू दादा महाराजांचीच आपल्यावरती कृपा आणि अण्णा महाराजांची त्यांच्यावरती कृपा, म्हणजे आपण किती भाग्यवान आहोत. स्वामींची कृपा, अण्णा महाराजांची कृपा, दादा महाराजांची कृपा आणि त्यांच्यामुळं आपण स्वामी सेवेमध्ये आलेलं आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये गुरुकृपा म्हणजे काय, तर हीच आपल्या सगळ्यांना गुरुकृपा झालेली आहे. आणि या गुरुकृपेच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सगळंच चांगलं घडलेलं आहे. पण अजून कोणाला, आपण माणसं आहोत, एक झालं की एक, एक झालं की एक, अशा आशा असतातच आपल्याला. आणि त्या सगळ्या अशा अपेक्षा पूर्ण व्हाव्यात आणि सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख समाधान आणि यावं आणि सगळ्यांची ही अध्यात्माची उंची जी आपण वाढवायला लागलेली आहे, हळूहळू हळूहळू अशीच भक्ती रसाची ही उंची वाढवावी आणि त्यासाठी आपल्या पाठीशी, सगळ्यांच्याच पाठीशी स्वामी समर्थ आहेतच. आणि म्हणूनच स्वामी अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि स्वामी सगळ्यांना असंच सुख आणि समाधान, शांती, भक्ती देवोत ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अण्णा महाराज की जय.